अकोला जिल्ह्यातल्या काटेपूर्णाजवळच्या जळवा गावामध्ये रवी सारसे यांच्या शेतामध्ये वाघ दिसला आणि त्यामुळे शेतकरी नागरिकांमध्ये वाघाची दहशत पसरली आहे. वाघाचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वन विभागानं धाव घेतली आणि वाघाच्या पायाचे ठसे तपासलेत. वन अधिकारी गावोगावी जाऊन नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करतात. वाघाचा शोध घेण्यासाठी ट्रॅप कॅमेरे या भागामध्ये आता लावण्यात येणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. श्रीमंत दगडूशेठ गणपतीची पूजा करून शहांनी यावेळी दर्शन घेतलं, यावेळी आरतीही केली. महाराष्ट्रासह संपूर्ण भारत देश कोरोनामुक्त हो, आत्मनिर्भर भारताचं आपलं ध्येय लवकर पूर्ण होऊ दे आणि अयोध्येतल्या राम मंदिराची उभारणी निर्विघ्नपणे होऊ दे असं मागणं देशाचे गृहमंत्री अमित शहांनी दगडूशेठ गणपतीसमोर मागितले. गणरायाला महाअभिषेक करताना अमित शहा यांनी सुजलाम सुफलाम भारतासाठी देखील प्रार्थना केली.
प्रथमचरणे भारतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदा.